जय Kadsiddha. कित्येक वेळा काय होतं, भव्य दिव्य अशी इमारत तयार होते, पण त्या इमारतीच्या पायाकडे कोणाचं लक्ष जात नाही. तर अनेक असे महापुरुष, स्त्रिया ह्या इमारतीचे पाया झालेले असतात, पाया झालेले असतात. आपण पाहतो शिवसमर्थ योग, शिवाजी महाराजांचं कार्य, जिजाऊ मातेचं कार्य, शहाजी राजांचं कार्य, संभाजी राजांचं कार्य, हे सगळं आपण पाहतो. पण ह्याच्यासाठी अनेक जण ह्या इमारतीचे पाया झालेले असतात, दगड झालेले असतात. आज आपण एका माऊलीचं कार्य पाहणार आहोत. माऊली म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की समर्थांचं लग्न त्यांच्याच मामे बहिणीबरोबर ठरलेलं होतं. आणि शुभ सावधान म्हटल्यानंतर समर्थ पळाले, पण त्या माऊलीचं पुढे काय झालं ह्याची फार फार कोणाला कल्पना नसते. पण ती माऊली जी होती ना, जेव्हा समर्थांचं हे सगळं कार्य ती पाहत होती, त्या माऊलीने पण कार्य करायचं ठरवलं. आणि तिने काय केलं कळलं ना, अनेक तरुण जे होते ना ते तिच्याकडे यायचं, कारण तिने एक बोध करायला सुरुवात केली, कळलं ना. आणि ती सांगायची, काय सांगायची सगळ्यांना, की तुम्ही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये दाखल व्हा. आणि झालं, आणि हे तिचं कार्य सुरू होतं. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक तरुणांना ती सैन्य म्हणून दाखल व्हायची प्रेरणा देत होती. आता हे माऊलीचे जे कार्य चाललेलं आहे, हळूहळू बरेच जण जे तरुण यायचे ना शिवाजी महाराजांकडे, म्हणजे सैन्यामध्ये दाखल होण्यासाठी, मग त्यांच्याकडून कळलं की आम्हाला माऊलीने सांगितलं आणि म्हणून आम्ही इकडे शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये आलो. आणि मग खरं म्हणजे इथे पगार कमी होता, मोगलांकडे पगार जास्त होता. शेवटी लक्षात घ्या, शेवटी पगारासाठी सगळेजण काय कार्य करत असतात. आणि या मोगलांनी काय केलं, हे आक्रांता जे आले ना, आपल्याच लोकांना आपल्याच पैशाने ते नोकरीला लावायचे. पैसा कोणाचा? आपलाच पैसा, लुटलेला आपलाच पैसा. आणि असं यांचं हे कार्य चालायचं. म्हणजे इंग्रजांनी पण तेच केलं, मोगलांनी पण तेच केलं, सगळ्या आक्रांतांनी हेच कार्य केलेलं आहे. आणि जेव्हा शिवाजी महाराजांच्या कानावर आलं की एक माऊली, हे सांगायचे नाही आम्हाला माऊलीने सांगितलं. आणि मग ती काय सांगायची की शिवाजी महाराज जे कार्य करतायत, आपल्या देशाचं कार्य करतात, आपल्या सगळ्या रयतेसाठी कार्य करतायत, कळलं की नाही. म्हणजे परकीय आक्रांत आहेत त्यांना पराभूत करून आपलं स्वतंत्र अस्मिता स्थापन करता आली पाहिजे, ह्याच्यासाठी शिवाजी महाराजांचं कार्य चालू आहे. म्हणून तुम्ही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये, ठीक आहे कमी पगार मिळाला तरी चालेल, पण त्यांच्यामध्ये तुम्ही सैन्य म्हणून भरती व्हा, असं माऊली सांगायची. आणि ही गोष्ट जेव्हा शिवाजी महाराजांच्या कानावर गेली, त्यांना वाटलं की ठीक आहे, ही माऊली कोण आहे आपण जरा पाहूया म्हणून. आणि मग शिवाजी महाराज असे वेश बदलून आले त्या माऊलीकडे.
आणि सांगितलं की काय ताई, तुम्ही असं काय करतायत म्हणे, आपले सगळे तरुण जे आहेत त्यांना शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये कमी पगार मिळतोय आणि तरीसुद्धा त्यांना तुम्ही सांगताय की तुम्ही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये दाखल व्हा, असं का करताय तुम्ही? म्हणजे तुम्ही आपल्या तरुणांचं नुकसान करताय. त्या माऊलींनी सांगितलं, हे लक्षात घ्या, म्हणजे शिवाजी महाराजांचे जे कार्य आहे ना, आपल्या देशासाठी कार्य आहे. हे परकीय आक्रांता जे आहेत, ज्या सगळ्या प्रकारे आपल्यावर अन्याय करतायत, कुठली स्त्री रस्त्यातून जाऊ शकत नव्हती, हे आक्रांता कधीही यायचे, कधीही लुटमार करायचे आणि स्त्रियांना उचलून घेऊन जायचे. एक तर मथुरीच्या वेळची मी गोष्ट सांगितलेली आहे, अशा खूप म्हणजे वसंतोत्सव आहे म्हणून अनेक तरुणी चांगला चांगला शृंगार करून त्या कार्यासाठी आलेले आहेत. तिकडून येतात, परकीय आक्रांता येतात, हपशी येतात आणि 20-25 हपशी येऊन ह्या तरुणींना उचलून घेऊन जात आहेत. लक्षात घ्या. आणि पुढे त्यांचं काय होतं ह्याची कल्पना आपण नाही करू शकत, नाही करू शकत. आता हा छावा हा जो पिक्चर आलेला आहे ना संभाजी राजांचा, थोडी कल्पना येईल की हे मुघल जे होते, परकीय आक्रांता कशा प्रकारचा अन्याय अत्याचार करत होते. औरंगजेबाने तर कमाल केलेली होती आणि संभाजी राजांना मारताना त्याने काय हालहाल केले. मारायचं तर एकाच फटक्याने माराना, 40 दिवस त्यांचे हाल केलेले आहेत. असो, सांगण्याचा मुद्दा असा, जेव्हा शिवाजी महाराजांना कळलं, आले माऊलीकडे, सांगितलं की तुम्ही असं का करतायत? त्यांनी सांगितलं की हे कार्य आहे ना, मी देशाचं कार्य आहे, आपल्या राष्ट्राचं कार्य आहे, आपल्या स्वतंत्र अस्मितेचं कार्य आहे आणि म्हणून मी हे करते आहे. आणि जेव्हा शिवाजी महाराजांना तिने अशा पद्धतीने सांगितलं, म्हणून ह्या तरुणांना मी सांगते आहे की तुम्ही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सैन्य म्हणून भरती व्हा. आणि मग शिवाजी महाराजांनी स्वतःचं खरं रूप प्रगट केलं, कळलं ना? आणि सांगितलं ठीक आहे, मीच शिवाजी आहे, कळलं ना? आणि मग नमस्कार केला माऊलीला. आणि शिवाजी महाराजांना कळलेलं होतं की ह्या ज्या आहेत ना, ह्यांच्याच बरोबर समर्थ रामदासांचं लग्न ठरलेलं होतं. या समर्थ रामदासांच्या मामे बहीण होती ती. लक्षात घ्या, समर्थ रामदासांनी एक वेगळं कार्य केलं, पण ह्या माऊलीने सुद्धा फार मोठं कार्य केलेलं आहे. आणि मग तिने सांगितलं, शिवाजी महाराजांनी सांगितलं की आपली जर काही इच्छा असेल तर सांगा, मी आपली इच्छा पूर्ण करेन. त्यावेळेला माऊलीने काय सांगितलं, माझी एकच इच्छा आहे की जेव्हा मी देह सोडीन ना, त्याच्या अगोदर माझा निरोप येईल तुम्हाला, आणि त्यावेळेला तुम्ही समर्थ रामदासांना इथं आणा, कळलं ना? मला त्यांची भेट घ्यायची आहे, त्यावेळेला तुम्ही आणा, मी धन्य झाले असं समजेन. आणि जेव्हा माऊलीने देह सोडला, शिवाजी महाराजांना निरोप आला होता माऊलीचा. मग शिवाजी महाराज समर्थ रामदासांना तिथे घेऊन गेले आणि समर्थ रामदासांनी त्यांना तीर्थ दिलं आणि त्यानंतर माऊलीने देह सोडलेला आहे. मला सांगा, या माऊलींची कल्पना कोणाला माहिती आहे माऊलींबद्दल?
म्हणजे आणि हां ठीक आहे, आता हे मला माझ्या माझ्या हे वाचनात आलं, मला माहीत होतं म्हणून मी अनेक प्रवचनामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि नेमकी आज आहे रामदास नवमी आहे, श्रीराम म्हणजे रामदासांची आज नवमी आणि आज रामदासांनी देह सोडून परलोकगमन केलेलं आहे. म्हणून आजच्या ह्या मुहूर्तावर मी ठरवलं चला ही माऊलीची छोटीशी गोष्ट आपण सांगूया म्हणून. म्हणजे असे ह्या हे भव्य दिव्य जो मंदिर तयार झालेल्या मंदिराचे असे अनेक चिरे निर्माण झालेले आहेत, चिरे झालेले आहेत, त्याची कल्पना आपल्याला नसते. आपलं लक्ष फक्त मंदिराकडे जातं, पण पायाचे जे चिरे झालेले असतात ना, पायाचे दगड, ह्याची कल्पना कोणाला नसते. लक्षात घ्या, आपली भव्य दिव्य परंपरा आहे आणि अशा पद्धतीने अनेक महापुरुषांनी, अनगिनत महापुरुषांनी कार्य केलेलं आहे ज्यांची कोणालाच कल्पना नाही आहे. म्हणून आपण आजच्या या शुभ दिवशी म्हणजे समर्थ रामदासांना तर आपण वंदन करूया, पण त्याचबरोबर असे अनेक जे महापुरुष आहेत ह्या मंदिराचे जे पाया झालेले आहेत त्यांना सुद्धा आज आपण नमस्कार करूया. जय Kadsiddh, जय Kadsiddh, जय काड.